नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता तुरीचा बाजारभाव जर बघितला आपण तर आज सर्वाधिक तूर बाजारभाव 6500 रुपये. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणापेक्षा मलकापूर तूर मार्केटमध्ये आज 6500 रुपये सरासरी क्विंटलप्रमाणे आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केट रेट लेटेस्ट अपडेट असतील, तूर मार्केटचा आजचा बाजारभाव असेल, तुरीचे सविस्तर बाजाराचे विश्लेषण असेल, तूर बाजारभाव कधी वाढणार, गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर तुरीचा सर्वात कमी बाजारभाव सध्याच्या पिरियडमध्ये आता आपल्याला दिसत आहे. सरकारने 7000च्या वर हमीभाव जरी डिक्लेअर केला असला तरी शेतकऱ्यांना पाहिजे तो व्यवस्थित बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी वर्ग नाराज दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट. अमरावती मार्केटमध्ये 3864 क्विंटल अवकाळी सरासरी बाजारभाव जो आहे 6000 ते 6480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 ते 64.80 रुपये. तूर मार्केट आजचा सर्वाधिक टॉप मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढील मार्केट जे आहे अकोला, अकोलामध्ये 1520 क्विंटल अवकाळी 6100 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला या शहरामध्ये सरासरी दर 61 ते 64.5 रुपये अकोला या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच पुढील मार्केट मलकापूर 3022 क्विंटल अवकाळी 5500 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर या ठिकाणी आज सर्वात टॉप मार्केट रेट 6500पर्यंत तुरीचा बाजारभाव आहे. पुढील मार्केट वाशिम मार्केट 800 क्विंटल अवकाळी 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65 रुपयापर्यंत आपल्याला आजचा तूर मार्केट रेट आहे. हिंगणघाट मार्केटचा विचार जर केला तर 957 क्विंटल अवकाळी 6300 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 64.5 रुपये. मूर्तिजापूर मार्केट 653 क्विंटल अवकाळी 6000 ते 6430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला महाराष्ट्रात मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या बाजाराचा अपडेट जर घेतला तर यामध्ये आपण जर बघितलं कर्जत 6200, गंगापूर 7200 रुपये या ठिकाणी बाजारभाव आहे. अकोला 6300, अमरावती 6281, धुळे 5800, यवतमाळ 6380, मालेगाव 6299, चिखली या ठिकाणी 6300पर्यंत बाजारभाव आहे. लोणार 6200, मुखेड 5700, तुळजापूर 5500, नेर सोनोपत 6125 प्रमाणे बाजारभाव आपल्याला दिसत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव 7200पर्यंत आहे.